म्हणतात प्रेम करणे हा गुन्हा नाही मग मग सांग देवा प्रेम करणे हा जर गुन्हा नसेल तर त्यांच्या प्रेमाची शिक्षा खोट केलं काळजाचं पाणी केलं चढासाच्या थोडा प्रमाणे अरे रक्त रक्त जागो त्यांच्या भविष्यासाठी पण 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 आज आज तेच लेकर एका क्षरीत प्रेमासाठी आणि वडिलांच्या आईचं ती ब्रजीचे झिंडवडे काढून त्यांचा मान सन्मान पाय गडी

विठ्ठला अरे, अरे कोणत्याही माता पित्यांचा विरोध रे, विरोध प्रेम करा पण पण त्या अगोदर आई वडिलांनी केलेल्या कष्टाची त्यांच्या त्यागाची जाणीव ठेवा अरे प्रेम करण्या अगोदर स्वतःच भविष्य घडवा प्रेम करण्या अगोदर स्वतःच आई वडिलांच स्वप्न पूर्ण करा पण आजच्या या पिढीतील हे लेकर अरे एका क्षणिक महाला प्रेम समजून आई वडिलांच्या आभार मायाला लाभाळतात रे पण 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 एवढं करू त्यांना काय मिळतं सगळं काय मिळतं त्यांना खरं जीवनभर सर्वोत्तम सुखाला मुजाकले आयुष्यभर दुःखाच्या निखाऱ्यावरून चालतात आणि त्या त्या, त्या आगीचे तो अरे आमच्या सारख्या आई वडिलांच जीवन भरून दीपक पुढे आमचं संपूर्ण जीवन अभिश्वासी ठरत आहे अरे अरे, अरे या शास्वी जीवनातून मुक्त होण्यासाठी एकच उपाय आहे आणि तो म्हणजे आत्महत्या मी आत्महत्या और बुधा संपूर्णची वेराई है भला Moran bap karta